अरे राहुल्या, काय करायलायस?
अरे काय करणार, ये बस. हे कोरोना काय सुधरू देतोय होय? सगळं शिक्षण बंद, कामधंदा बंद, मग काय करणार?
होय,
खायचं प्यायचं आणि मोबाईलवर चॅटिंग करत बसायचं.
हे बाकी बरं आहे तुझं. हा, अरे या कोरोनामुळं सगळं थांबलंय हे खरं आहे, पर आपणाला जो हा वेळ मिळालाय ना, तो वेळ आपण या वेळेचा सदुपयोग केला पाहिजे. हा वेळ आपण सत्कारणी लावला पाहिजे. आपण ज्या समाजात राहतो, ज्या गावात राहतो, त्या समाजासाठी, या गावासाठी काहीतरी केलं पाहिजे.
म्हणजे म्हणजे काय करायचं?
अरे राहुल्या, या माणसानं निसर्गाची हानी केली, पर्यावरणाची हानी केली, स्वतःच्या स्वार्थासाठी या झाडांच्या कतली केल्या, पाण्याचा अनाठाई वापर, आणि म्हणूनच की काय या मानवजातीला शिक्षा देण्यासाठी या परमेश्वरानं कोरोनारूपी महाराक्षसाला पाठवलं, आम्हाला चांगली अद्दल घडवण्यासाठी.
होय रे आजादा, तसंच काय तर असेल बघ. मग रे आता काय करायचं?
आता काय करायचं म्हणजे, अरे आपल्या जांभळी गावातील आम्ही जांभळीकर या ग्रुपनं एक उपक्रम हाती घेतलाय, आँक्सिजन पार्क म्हणून. आणि या माध्यमातून आपल्या जांभळी गावातील माळरानावर श्रमदानातून महावृक्ष लागवडीचं आयोजन त्यांनी केलंय. आणि या म्हणजे उद्याच रविवारी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत या महावृक्ष लागवडीसाठी आपण सर्वांनी मिळून जायचं.
अरे वा आजादा, एक नंबर माहिती दिलास बघ. आणि मी पण येणार झाडं लावायला. चल
तर मंडळी, जांभळीतील सर्व ग्रामस्थ, बंधू, तरुण तरुणी या सर्वांनी मिळून आपण या महावृक्ष लागवडीच्या उपक्रमामध्ये सहभागी होऊया आणि आपण सर्वांनी मिळून या निसर्गाचं रक्षण, पर्यावरणाचं संवर्धन आणि या झाडांचं संगोपन करूया आणि आपल्या जांभळी गावाला हिरवीगार जांभळी बनवूया. आता नावासाठी नाही, फक्त गावासाठी.
तर मंडळी, तुम्ही पण यायचं हा.
यायचं नाही, यायलाच लागतंय.